दुसरीकडे पुणे महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये जोरदार खडाजंगी सुरू झाली आहे. भाजपवर नाराज झालेल्या रवींद्र धंगेकरांनी थेट अपक्ष निवडणूक लढवण्याचा इशारा दिलाय. महायुतीमध्ये पुण्यात नेमकं काय घडलं, पहा हा रिपोर्ट. पुणे महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुतीत जोरदार खडाजंगी सुरू झाली आहे. कारण शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी आपल्या मुलाला आणि पत्नीला अपक्ष रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे. शिवसेना आणि भाजपच्या युतीत पुण्यातल्या प्रभाग क्रमांक 24 वर भाजपनं दावा केलाय. रवींद्र धंगेकर यांना प्रभाग क्रमांक 23 आणि 24 मधील एक जागा शिवसेनेकडे हवी आहे. प्रभाग 23 मधील एक जागा देण्याची तयारी भाजपनं दाखवली आहे. मात्र प्रभाग क्रमांक 24 मधील जागा सोडायला भाजप तयार नाही आहे. त्यामुळे धंगेकरांनी प्रभाग क्रमांक 24 मधून आपल्या मुलाला अपक्ष म्हणून रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे.
23-24ला कसं निवडून आणायचं ते माझ्या हातात आहे. ते काय मतदार माझा आहे, कारण मला लहानाचं मोठं त्या मतदाराने केलं.
तुमच्या कुटुंबातून दोन उमेदवार असतील असं समजतंय, प्रणव धंगेकर आणि प्रतिभा धंगेकर, दोघंही अपक्ष निवडणूक लढवणार.
आटी 23 आणि 24मध्ये आटीचे धंगेकर परिवार असेल तिथं 23 आणि 24 धंगेकर परिवार असेल, कुणी असला तरी धंगेकर परिवार असेल.
सगळे अपक्ष. मग अपक्ष लढवून आता जागा तर मिळणार नाहीत, मग कसं?
कसा लढवायचा तो लढवून, पण 100% लढवून. 23-24मध्ये तुम्हाला धंगेकर परिवार दिसेल, पण माझा पोरगा थांबणार नाही, माझा पोरगा लढणार, माझी पत्नी लढणार.
जागा वाटपावरून रवींद्र धंगेकर यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. शिवसैनिक लाचार होऊन युती करणार नाही असं धंगेकर म्हणाले आहेत. एकनाथ शिंदे यांनी स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार द्यावे अशी मागणी देखील धंगेकरांनी केली आहे.
युती धर्मामध्ये लाचार होऊन युती धर्म करणार नाही. ज्या पद्धतीनं
म्हणजे लाचार होऊन युती धर्म पाळणार नाही याचा अर्थ
लाचार म्हणजे ज्या पद्धतीनं आज त्यांचे काही लोक आमच्या लोकांशी बोलतायत, 2 घ्या, 5 घ्या, 4 घ्या, 3 घ्या, 2 घ्या, आणि ते ठरवणार उमेदवार, आम्ही ह्याला देतो त्याला देतो, असं कुठं चालतं का? ज्या निवडणुका जिंकणारच नाही ते वाढ आम्हाला कशाला देता तुम्ही? आणि हे कोणतरी बोललं पाहिजे. आणि याच्यामध्ये मी काल पक्षाशी बोललो, म्हटलं या जागा निवडून येणार नाहीत, ह्या जागा आपल्याला का घेताय? शिंदे साहेबांनी आम्हाला स्थानिक लेवलवर आम्हाला अधिकार द्यावेत, या तुमच्या निमित्ताने त्यांना विनंती करतो. आणि आम्ही लढणार आहे, असं नाही की 2 जागा घ्या आणि 5 घ्या, हे नाही. काल आमची बैठक झाली, त्याच्यामध्ये आम्ही ठरवलं आहे की लाचार होऊन अजिबात निवडणूक लढवणार नाही, सन्मानाने निवडणूक लढवणार, रस्त्यावर निवडणूक लढवणार, पुणेकरांचे प्रश्न सोडवणार.
एकीकडे पुणे महापालिकेच्या जागा वाटपावरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत वाद सुरू आहेत, तर दुसरीकडे पुण्यातच शिंदेंच्या शिवसेनेची अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत युतीसाठी बोलणीही सुरू आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा जवळपास फिसकटल्या आहेत. दुसरीकडे पुण्यातल्या महाविकास आघाडीच्या बैठकीलाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रतिनिधी गेलेले नाही. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला भाजपकडून सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर पुण्यात शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची युती होण्याची शक्यता आहे.
दुसऱ्या बाजूने अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत देखील तुमचं बोलणं चालू आहे अशी माहिती समजते. अजितदादांसोबत जर भाजपसोबत फिसकटलं तर अजितदादांसोबत तुमचं युती होणार आहे का?
नाही, याच्यामध्ये आम्ही स्थानिक लेवलवर साहेबांना सांगणार, ज्यांना ज्यांना आमच्यावर यायचे त्यांच्यावर आम्ही काम करणार. जे काय होईल ते होईल आणि कुठली शक्ती असो, महाशक्ती असो, त्याला आम्ही डगमगणार नाही.
रवींद्र धंगेकर यांच्या या आक्रमक पवित्र्यावर शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी सावध भूमिका घेतली आहे. धंगेकरांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल असं मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
या संदर्भामध्ये रवींद्र धंगेकरांनी कुठेही पक्षाशी चर्चा केलेली नाही, साहेबांशी देखील चर्चा केलेली नाही. आताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आमचे जे सिनियर मंत्री आहेत शंभूराज देसाई साहेबांना त्याच्यामध्ये लक्ष घालण्याचे आदेश दिलेले आहेत आणि आजपासून पुण्याच्या संदर्भातली जी चर्चा आहे ते शंभूराज देसाई साहेब, विजय बापू, शिवतरे, नीलमताई गोरे आणि आमची ही सगळी टीम ही BJP बरोबर करेल.
धंगेकरावर अन्याय होणार नाही याची काळजी निश्चित पक्ष घेतील. धंगेकरांनी आमच्या पक्षात आल्यानंतर त्यांची जर कोणी कोंडी करत असेल तर त्यावर उपाय निश्चित आमच्याकडे आहे. कार्यकर्ता हा टिकला पाहिजे, मजबूतीने उभा राहिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. म्हणून धंगेकरांशी एकनाथ शिंदे साहेब स्वतः बोलतीलही आणि त्यावर एक योग्य तो निर्णय सुद्धा घेतील.
पुण्यातल्या जागा वाटपावरून शिंदेंच्या शिवसेनेत अंतर्गत नाराजी देखील उफाळून आली आहे. काल पक्षाच्या बैठकीतून शहर अध्यक्ष नाना भानगिरे तडकाफडकी निघून गेल्यात.
नाना एवढा तडकाफडकी निघाले, काय नक्की झालंय काय?
काल जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली. या बैठकीत शहर अध्यक्ष नाना भानगिरे आणि आमदार विजय शिवतारे यांच्यात वाद झाला. शिवसेना उमेदवारांची यादी अचानक बदलल्यानं नाना भानगिरे आक्रमक झाले. वादानंतर नाना भानगिरे यांना अश्रू अनावर झाल्याची माहिती आहे. शेवटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाना भानगिरे यांना फोन करत समजूत काढावी लागली आहे. तुझ्या सहीशिवाय एकालाही उमेदवारी दिली जाणार नाही असं एकनाथ शिंदे भानगिरे यांना फोनवर म्हणाल्याची माहिती आहे.
सगळ्यामध्ये आमच्या शिवसैनिकामध्ये वाद व्हायला लागले, त्याचं कारण युतीच्या ज्या पद्धतीने जागा वाटप आहे त्याच्यामुळे आमचे एकमेकाचे वाद होत आहेत.
पुण्यातल्या जागा वाटपाबद्दल मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक होणार आहे. या बैठकीनंतरच पुण्यात महायुती होणार का आणि झाली तर जागा वाटपावर काय तोडगा काढला जाणार हे स्पष्ट होणार आहे. Ajinkya Dhaygude, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.